कलाक्षेत्रापासून दूर असलेले Kalakaranche Jodidar काय करतात हे जाणून घ्यायला प्रेक्षकांना आवडतं. आज आपण जाणून घेणार आहोत अभिनेते sachin khedekar यांच्या पत्नी jalpa khedekar कोणत्या क्षेत्रात काम करतात. आजवर अनेक सिनेमांमधून सचिन यांनी उत्तम भूमिका साकारत आपलं मनोरंजन केलंय. तर टेलिव्हिजनवर ते चर्चेत आले ते कोण होणार करोडपती या शोमुळे. त्यांनी या शोचं सूत्रसंचालन केलं. सचिन जरी अभिनय क्षेत्रात असले तरी जल्पा मात्र या कलाविश्वापासून दूर आहेत. जल्पा एक स्वतंत्र व्यावसायिक आहेत. प्रोवो सेंटरमध्ये त्या व्यावसायिक थेरपिस्ट सहाय्यक पदावर काम करतायत. सचिन आणि जल्पा यांना दोन मुलं सुद्धा आहेत, जी या लाईमलाईटपासून दूर आहेत. सचिन यांनी आजवर अनेक मराठी, हिंदी सिनेमांमध्ये काम केलंय. मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, काकस्पर्श, चिमणी पाखरं, लालबाग परळ, कोकणस्थ यासारख्या सिनेमातील त्यांच्या भूमिकांचं चांगलंच कौतुक झालं. नुकतंच ते जुनं फर्निचर या सिनेमात झळकले. याचसोबत त्यांनी अनेक इतर भाषिक सिनेमांमध्ये सुद्धा अभिनय केलाय. सचिन जरी अभिनय क्षेत्रात उत्तम कामगिरी करत असले तरी त्यांच्या पत्नी मात्र या लाईमलाईटपासून दूर वेगळ्या क्षेत्रात काम करतायत. तुम्हाला सचिन यांच्या पत्नी जल्पा यांच्याबद्दलची ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.